नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. जंगलात थांबला बघा स्वयंपाक करायला. हे आमचा बघा गॅस अण्णा.
चला या जेवायला, या जेवायला, या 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 या.
आता स्वयंपाक कसा करणार आहे आम्ही तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. कंटिन्यू व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा. जंगलामध्ये मंदिर आहे हे. हे यूट्यूब चॅनल आहे वहिनी माझा.
आमचा व्हिडिओ काढला तुम्ही सोडले का काय?
सोडतो थांबा आता. बघ मस्त लाइटिंग केलेलं आहे मंदिरला, खूप छान वाटायला इथं जंगलमध्ये आम्हाला.
त्याला खुल्ला बांध, पहिला खुल्ला बांध त्याला.
हे आमचे अण्णा आहेत बघा, मोठे भाऊ आहेत हे. काय नाव आहे तुमचं?
हाय अनिल
नाव काय? अनिल जक्कन म्हण, अनिल मत्ता, सोलापूरचे राहणार आहेत ते.
मच्चा,
कुठं भेटले तर यांना भेटा.
Solapur किंग.
किती छान एकदम लाइटिंग केलीत बघा इथं. हे आमचे लोक काय करतात.
काय करू?
मसला पापू बुवा,
हा.
मसला बाबू बुवा ते नको आता वांगी करायला.
टमाटा मतलब मिक्स, सगळं मिक्स भाजी.
ये वांगी आहे, इकडे कोथिंबीर आहे, इकडे कर्रेपाक आहे.
हा, सगळं मिक्स भाजी.
कढीपत्ता त्यांना पण मिक्स केला की तिच्यामध्ये तसं करायला.
हो स्वामी, वॉटर कॉल आहे, वॉटर वॉटर. स्वामी, वॉटर कॉल आहे.
वाटर
गुडी सपेट आधी
वांगे बटाटे
हा, ए स्वामी
सपेट
बनवला, वांगे बटाटे,
कर, स्वामी कर का?
आधी सपेट.
हा वहिनी, हा वांगे बटाटे मिक्स भाजी बनवणार आहेत आणि भात बनवणार आहेत.
वांगे बटाटे भाजी मिक्स हा.
हे आमचं गुंडूबास बघा कसं आहे.
ए नंदिनीचा थोडा जरा व्हिडिओ आहे थोडा. ए नंदिनी,
हे हे नंदिनी बघा, लाडकी बाची आमची.
पाणी कुठे?
हे बघा पूर्ण जंगल आहे मित्रांनो, मागं पूर्ण बघू शकता तुम्ही. हे मागं तांदळाची शेती आहे इथं.
असं द्यायचं असं.
हे बघा तांदळाची शेती आहे पूर्ण. हे मंदिर आहे एवढ्या जंगलामध्ये. किती छान लाइटिंग केलं आहे बघा
अडा नंदी सुपेट.
मित्रांनो. इथं फोकस बरोबर नसल्यामुळं ना व्हिडिओ क्लिअर येत नसेल.
आता हंग ఉండండి, కరంగా ఉండండి, ఎక్స్ట్రా చేయకు జरा.
हा इकडनं छान यायला लागला. हाय शे, हाय हाय हाय.
ఇప్పుడు రానే మరి.
तर मित्रांनो निवांत बसलेला आहे. आता आहे मुलाखतीची वेळ. अण्णाला विचारूया आपण दर्शन कसं झालं.
टचिंग करा. మైక్ జాగ్రత్తలు.
सांगा दर्शन कसं झालं?
होय, लय हैराण झालं.
कशाला हो, काय झालं?
हे फुल बारा तास झाले दर्शनला तिरुपतीचे.
बारा तास? मी दोन तासात दर्शन झालं असेल विचार केलो.
हा, नाही, बारा तास.
ते दोन कस्टमर आले ते माझ्याकडं दोन तासात ते टोकन घेऊन गेलेत ना खालचं टोकन घेऊन गेलेले लोक दोन तासात दर्शन करून बाहेर आलेत.
आमचं पाचशेचे तिकीट असून बारा तास उभं राहिलो.
हे असं कसं काय हो हे?
ते कोठे आहे सर्व ते हे मा- सर्व फेक आहे ते ते पकडू नका.
बा फेक आहे ना? बरं जाऊ दे, ते फेक सांगायला मध्ये तर ओरिजिनल सांगतात बघा आमच्या अण्णा.
हा, ते फेक आहे. दोन दिवसाला दर्शन झालं, चांगलं झालं व्यवस्थित.
दोन तासात झाला ना दर्शन?
हा, दोन तास झालं.
हे
हे असले फेक न्यूज देत जाऊ का लोक, या येणारे लोक घाबरतील तिरुपतीला.
जायला
परफेक्ट.
असं काय टेन्शन नाही, चांगलं आहे.
बघा या या अण्णा बरोबर उत्तर दिलेत बघा.
दोन तास मध्ये सर्वजण या दर्शन करायला.
हा बघा व्यवस्थित चांगला दर्शन झालं म्हणते.
व्यवस्थित चांगलं आहे.
तर हे चंगू मंगू लोक आमचे आहेत ना, मध्ये मध्ये काय तर विचारतात आम्हाला येऊन.
बा बा हो बा.
मित्रांनो, स्वयंपाक चालू झालेला आहे बघा. इकडे भात गरम ठेवले, आता दहा मिनिटात भात शिजणार.
नंतर ना पाणी नाही लागत.
हे आमच्या वहिनी इथं कांदा कापलेला तर आता काय कापणार आहे? तर वांगी, वांगी, बटाटा, कांदा, टमाटा.
वांगे.
तिघं भाऊ आज जाणार आहेत भगवानामध्ये. तिघा भावांचं भांडण होऊन आमच्या पोटात जाणार, बरोबर ना वहिनी?
फोटो काढायला का?
गरमागरम बटाट्याची भाजी,
नाही, वांगे बटाटे,
वांगे, बटाटे आणि कांदा, तिन्ही मिक्स भाजी.
कांदा, टमाटा,
हा टमाटा बी आहे म्हण बघा.
कढीपत्ता ना त्यांना दोन घाला.
అది ఇంకొకటి అది
वहिनी एकदम छान स्वयंपाक करते तर. हो, आम्हाला बी शिकवा स्वयंपाक कसं करायचं वहिनी.
हा हा
आम्हाला सगळं स्वयंपाक येत आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये मला काय काय स्वयंपाक येते मी दाखवतो मित्रांनो तुम्हाला, घरी गेल्यानंतर दाखवतो.
हा तिथं कोथिंबीर आहे. दोन्ही धुवा ते सगळं त्याच्यावर पडलं दोन्ही दोन्ही.
या अण्णा बघा भूमी भूमीवर झोपलेले आहेत. थकवा एवढा झाला आहे दर्शन करून की काय सांगण्यासारखं नाही आहे त्यांचं. एकदम आरामात झोपलेत. वा वा वा, एकदम छान व्हिडिओ बनवायला लागले तर. छान व्हिडिओसोबत छान स्वयंपाक व्हायला लागलाय.
रसाला पाहिजे म्हणून घातलं
मित्रांनो, भाजी कशी झाली सगळं कमेंटमध्ये जल्दी जल्दी सांगा. तुम्ही सांगितलं नाही तर ना आम्ही जेवणार नाही बघा, सांगालो.
ते घाला.
ऐ चिनोडा, ए अम्मो, इल बा, इल बा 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 बा. मित्रांनो, स्वयंपाक तयार झाला म्हणायला लागले तर आम्ही जेवायला चाललो. या तुम्ही बी जेवायला या. वा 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 वा, मित्रांनो किती छान पंगत बसायला लागला बघा. बसा बसा बसा, पंगत एक लाईन बसायचं, एक लाईन. गडबड करू नका, गोंधळ करू नका,
व्हिडिओ करा तुम्ही.
व्यवस्थित जेवायला बसा.
गिडा गिडा घुसतो का?
మరి ఇల్లు అనుకున్నానుగా మరి.
चालतंय, इथे बी झोपलं तर चालतंय, काय प्रॉब्लेम नाही.
తర్వాత
पहाटे चारला, पहाटे चारला गेला तरी चालतंय.
ए मम्मी.
चला जेवायला बसू. गरमागरम बटाट्याची भाजी, वांग्याची भरीत, दोन्ही मिक्स आहे काय?
तीन चार मिक्स.
तीन चार मिक्स. बापरे.
लोणचं भाजी घाल. हा बंद.
हां बस.
चावी आहे का पुढं?
मित्रांनो जेवण करायला स्टार्ट.
खुला.
हो, एक नंबर झालंय, एक नंबर. जसा सगळा मित्रांनो जेवण एक नंबर झालाय. बटाट्याचा रस्सा, गरम गरम भात, लोणचं.
बाय.
या जेवण करायला.
Bye bye.
Ninety ninety
<laughs>
బాగా ఓన్లీ जाऊ दे,
हा, ओके.
बुवा.
इसा इसा
मित्रांनो, स्वयंपाक झालं, जेवण झालं, आता गबाळ घाला आणि चला निघा पुढच्या प्रवासाला. एवढंच काम आहे बघा, खायचं प्यायचं <laughs> फिरायला जायचं. आता गाडीमध्ये सगळं सामान मला भरावं लागेल. अण्णाला शिकवत आहे मी सामान कसं भरायचं आतमध्ये. आता तुम्ही बघत राहा, अण्णा व्हिडिओ पकडत मी आतमध्ये सामान भरतो.
मी एकटं पांड्याचं.
त्याला गॅस टाक. ए बापरे, टी शर्ट इकडं कसं काय आलंय?
मिक्स लावलं राहू द्या ते, आम परत सगळं मिक्स होत.
ఉండని వాళ్ళు అక్కడ వీళ్ళు ఇక్కడ ఉన్నాయి.
मित्रांनो, पॅकिंग पूर्ण झालेलं आहे. आता प्रवासाला स्टार्ट करणार आहे गाडी. जाऊन झोपायचं आता. <laughs> रात्रभर काय ड्रायव्हिंग नाही आहे, फक्त एक दोन अडीच तासाचा प्रवास आहे. त्यानंतर मग मुक्काम आहे तिथं.
चार्जिंग ఎట్లయితే
तर मित्रांनो, जंगलमध्ये चाललेलं आहे आम्ही. पूर्ण जंगल आहे बघा आजूबाजूला, एक कुत्रा बी दिशी नाही इथं, फक्त आपली गाडी आहे.
రాత్రికి అకరా వాజలే.
रात्रीचे अकरा वाजलेले आहेत, एक कुत्रा बी दिशी नाही रोडवर. जंगलात आम्ही चाललेलो आहे. सगळं जंगल रोड आहे बघा. ना, ना, ना. थोडासा नॉर्मल घाट आहे.
మరి ఇప్పుడు ఇది గుట్ట ఉంది కదా,
बघा बघा, पाहत राहा.
అసలు మంచిగా వచ్చినాక వాళ్ళు
काय तर येईल म्हणतात मध्ये. या वाघा, ये वाघा, तुझ्यात दम असेल तर ये.
ఏమన్నా
सगळे बघतायत तुला.
వాడు చేయం చేయాలి కానీ వాగులు బిగులు
हे इकडे बाजूला राईट साईडला तलाव आहे. आता कंबर तलाव सारखा तलाव आहे.
ఏ మంచిగా ఉంది కదా తల.
ఏ వద్దు. ఇక్కడ పంట.
त्या तलावापाशी मी गेल्या वेळेस एक रील्स बनवलो होतो. हाच ठिकाण आहे तो, इथेच गाडी लावलो होतो मी. ते रील्स मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवतो उद्या कुठं आहे तो.